नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर येथील आजचे सर्व पिकांचे बाजारभाव म्हणजे दिनांक 7ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. शेतमाल गहू जाते 2189 या ठिकाणी आवक 4 क्विंटलची कमीत कमी 2400 सर्वतंत्र 2500 जास्तीत जास्त 2600 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक 3 क्विंटल कमीत कमी 1700 सर्वतंत्र 1950 जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी जाते पांढरी आवक 6 क्विंटल कमीत कमी 1800 सर्वतंत्र 2150 जास्तीत जास्त 2500 रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लोकल आवक 4 क्विंटलची मित्रांनो आवक 4 क्विंटलची कमीत कमी 5650 सर्वतंत्र 5675 जास्तीत जास्त 5700 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते लोकल आवक 5 क्विंटल कमीत कमी 3900 सर्वतंत्र 4262 जास्तीत जास्त 4511 रुपये क्विंटल जाते लोकल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक 47 क्विंटल कमीत कमी 4651 सर्वतंत्र 5926 जास्तीत जास्त दर 7201 रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते चमकी आवक 7 क्विंटल कमीत कमी 5200 सर्वतंत्र 6200 जास्तीत जास्त 7200 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लोकल आवक 24 क्विंटल कमीत कमी 5500 सर्वतंत्र 6222 जास्तीत जास्त 6611 रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल आवक 10 क्विंटल कमीत कमी 6200 सर्वतंत्र 6200 जास्तीत जास्त 6200 रुपये क्विंटल जाते लाल. शेतमाल तूर जाते पांढरा आवक 8 क्विंटल कमीत कमी 6400 सर्वतंत्र 6506 जास्तीत जास्त 6612 रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक 122 क्विंटल कमीत कमी 4030 सर्वतंत्र 4745 जास्तीत जास्त 5461 रुपये क्विंटल. भुईमुग शेंग सुकी आवक 8 क्विंटल कमीत कमी 4100 सर्वतंत्र 4300 जास्तीत जास्त 4501 रुपये क्विंटल. शेतमाल करडई जात नंबर 1 आवक 4 क्विंटलची कमीत कमी 7100 सर्वतंत्र 7300 जास्तीत जास्त 7500 रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक 811 क्विंटल कमीत कमी 3800. तर मित्रांनो शेतमाल सोयाबीन आवक 811 क्विंटलची कमीत कमी दर 3684 सर्वतंत्र 4086 जास्तीत जास्त 4334 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी तुमच्या जिल्ह्यातील.